मित्रांनो, ही घटना ऐकून तुमच्या तळपायाची आग मस्तकात जाईल, कारण 61 वर्षाची चावट म्हातारी शरीर सुख घेण्यासाठी तरुणांना पैशाच्या आणि लालसेच्या खेळात ब्लॅकमेल करायची. ही घटना आहे महाराष्ट्रातील भोरखोऱ्यातील छोट्याशा गावातली. त्या गावचं नाव पाटणेवाडी. गावात एक व्यक्ती सगळ्यांना ठाऊक होती, पण कोणीही उघडपणे बोलायला हिंमत करत नसे. रुक्मिणी म्हातारी, वय 60च्या वर, पण अंगभर दागदागिने आणि बोलणं तिखट. म्हणूनच गावात तिची ओळख झाली चावट म्हातारी म्हणून. म्हातारीचा नवरा 10 वर्षापूर्वी मेल्यापासून तिचं वागणं अजून बदललं. गावातल्या तरुणांशी चावटपणे बोलणे, त्यांना लाडाने हाक मारणे, हावभाव करणे, त्यांना काम देऊन घरी बोलावणे ही तिची ओळख. पण तिच्या या लाडामागे एक रहस्य लपलेलं होतं. गावातला एक 23 वर्षांचा तरुण राजू, सगळ्यांच्या नजरेत शहाणा, पण पैशाला आणि शोभेला भुलणारा. रुक्मिणी म्हातारी त्याला नेहमीच खुश असायची. कधी नवे कपडे, कधी पैशाची नोट, कधी चटकदार बोलणी. गावात चर्चा सुरू होती, म्हातारीचं राजूवर जरा जास्तच प्रेम आहे. एके दिवशी म्हातारीने राजूला घरी बोलावलं. ती म्हणाली, अरे ये जरा, अंगणातलं सामान हलवायला मदत कर आणि नंतर थोडं विशेष काम आहे माझ्या मनासारखं. राजूला म्हातारीचा हेतू माहीत होता. तो पैशासाठी सरळ तिच्याकडेच गेला. म्हातारीच्या घरात एक बंद खोली होती. कोणालाही माहीत नव्हतं की त्या खोलीत म्हातारी राजूला घेऊन गेली. आत भरपूर दागिने, जुन्या पेट्या, नवा मोबाईल आणि काही कागद होती. राजूने विचारलं, हे काय आहे? म्हातारी हसली, ओठ चावले आणि म्हणाली, राजू बेटा, जे हवंय ते घे, पण माझ्यासाठी काहीही करावं लागेल. राजू आरबळला मित्रांनो, पण पुढच्या क्षणी त्याचे डोळे मोठे झाले. खोलीच्या कोपऱ्यात म्हातारीच्या नवऱ्याचा फोटो आणि त्याच्याशी संबंधित वसियतपत्र पडलं होतं. म्हातारीने राजूला विचारलं, माझी इच्छा पूर्ण करणार का? माझ्यासोबत शरीर संबंध करायला तयार आहेस का राजू? राजूने स्पष्ट नकार दिला मित्रांनो. राजूला समजलं की म्हातारीने तिच्या नवऱ्याची संपत्ती बनावट सही करून नावावर घेतली होती, त्यामुळेच ती इतकी श्रीमंत झाली होती. राजूने कागद हातात घेतले आणि म्हणाला, म्हातारे, हे पोलिसाकडे दिलं तर काय करशील? म्हातारीचा चेहरा एका क्षणात बदलला मित्रांनो. चावट हसू नाहीसं झालं. डोळ्यात लाल राग उतरला. म्हातारीनं दार लावून घेतलं आणि हातात लोखंडी रॉड घेतला. ती म्हणाली, राजू, जास्त शहाणपणा केलास तर तुझ्यासाठी शेवटचा दिवस ठरेल. शेजाऱ्यांनी त्या रात्री म्हातारीच्या घरातून भांडणाचा आवाज ऐकला आणि मग सगळं शांत झालं. दुसऱ्या दिवशी राजू गायब झाला मित्रांनो. पोलीस आले, घराची तपासणी केली. तपासामध्ये त्यांना एक गुप्त खोली सापडली आणि कोपऱ्यात जमिनीवर रक्ताचे डाग. म्हातारीने काहीही कबूल केलं नाही, पण पुरावे पुरेसे होते. म्हातारीला अटक झाली. चौकशीत धक्कादायक सत्य समोर आलं. दोन गावातील तरुणांना पैशाच्या आणि लालसेच्या खेळात तिने ब्लॅकमेल केलं होतं आणि जे तिला विरोध करत त्यांना ती घरात बोलवून धमकावत असे. राजूचं प्रकरण शेवटचं ठरलं.